गुड मॉर्निंग योगसाधक बंधू भगिनी. या भागात आपण, तुम्ही जर आधीचा भाग बघितला नसेल तर तो बघा, त्यामध्ये आपण अग्निसार क्रिया समजावून सांगितली होती, ती पोटाच्या क्रियांसाठी उपयुक्त होती. आता यामध्ये आपण एकच क्रिया समजावून घेणार आहोत, तिला नवली अशी क्रिया म्हटली जाते. नवली म्हणजेच पोटाचा जो आतड्यांचा भाग आहे त्याचा संच करणे आणि तो राऊंड करणे. येतंय लक्षात? आज आपण वाम नवली आणि दक्षिण नवली समजावून घेणार आहोत, म्हणजेच उजव्या बाजूने केलेली नवली आणि डाव्या बाजूने केलेली नवली. पण ही क्रिया करायची कधी हे आधी समजावून घ्या. ज्यांनी अग्निसार क्रिया एक महिनाभर नियमित केली किंवा ज्यांनी नियमित योगासनांचा सराव त्यांना महिनाभर झालाय, किमान 21 दिवसाच्या आधी त्यांनीच करायची. 21 दिवस पूर्ण झालेत नंतर तुम्ही करा. जर तुम्ही लगेच क्रिया करायला जाल तर याचे विपरीत परिणाम किंवा पोटाला आतड्यांना ताण बसेल. ठीक आहे, घाई करायची नाही. ही क्रिया करण्यासाठी आधीचा जो सराव आहे अग्निसार क्रियेचा तो एक महिनाभर करा, नंतर ही क्रिया करा. आता यामध्ये आणखी एक प्रिकॉशन आहे, ज्यांचे हर्नियाचे ऑपरेशन झालेले असतील, ज्यांचं सीझर झालेलं असेल किंवा आणखी कुठले पोटाचे ऑपरेट असतील त्यांनी ही क्रिया करायची नाही. कारण यात आतड्याला जर तुम्ही खूप वेगाने केले आणि पेशन्स राहिला नाही तुमच्याकडे, लगेच 8 दिवसात 7 दिवसात असं केलं तर घाई होईल, पोटाला पीळ बसलाच तर ऑपरेट करण्याशिवाय इलाज नसतो. ठीक आहे, त्यामुळं क्रिया तशी सोपी आहे पण जमायला मात्र 3 ते 4 महिने लागतात. माझे शब्द लक्षात घ्या, चांगली क्रिया यायला 3 ते 4 महिने किंवा त्यापेक्षा अधिक काळ लागतो, पण लागू द्या, घाई करू नका. ठीक आहे, पोटावरील फॅट्स कमी करण्याच्या ह्याच्यात आपण आज नवली समजावून घेणार आहोत. त्याआधी पुन्हा एकदा बंद लावायला शिका. बंद लावायचा आहे, अग्निसार क्रिया करायची आणि मग तिसऱ्यानंतर ही क्रिया करायची. ठीक आहे, मी बंद थोडक्यात सांगतो, वेळ देत नाही त्याला. श्वास घ्यायचा आहे, दोन्ही हात मांडी सैलसर घातली, दोन्ही हात पोट गुडघ्यावर आहेत. श्वास घेतला, घेतलेला श्वास सोडून दिला, श्वास बाहेर. मुख्य पोटात आणि ओटी पोटाचे स्नायू आक्रसून आत घ्यायचे. मुख्य पोटात घेतलंय, उड्डाण बंद लावलाय, ओटी पोट आक्रसून आत घेतलेले सगळे स्नायू, अगदी शौचाच्या जागेपर्यंतचे सगळे स्नायू आक्रसून आत घेतले, त्याला मूलबंध म्हणतात. ठीक आहे, आणि थांबलोय, वरती रिलॅक्सपणे श्वास घेत आहे. एकदा श्वास सोडला, पोट आत घेतलं की वरती संथ गतीने श्वास घ्यायचा आहे, मन शांत. आपलं लक्ष आत घेतलेल्या पोटाकडे काउंट करायचं आहे. 1, संथ श्वसन, 2, श्वास घेत राहायचं, 3, अशा पद्धतीने श्वास सोडून दिला मी. अशा पद्धतीने 5 ते 7 काउंट करायचे, 3 वेळा बंद लावायचे. त्यानंतर एक रोटेशन अग्निसार क्रियेचं करायचं, ती पण दाखवतो. श्वास घेतलाय, सोडून दिलाय. बघितला नसेल तर आधीचा व्हिडिओ नीट बघून घ्या, त्यात सविस्तर सांगितलेली आहे. श्वास घेऊन सोडून दिला. आता पोटाचा मुख्य भाग भरभर भरभर आत बाहेर घेणार आहे.
साधारणपणे ही क्रिया सुरुवातीला 12 ते 14 वेळा करा किंवा 30 वेळा करायची आहे, 30 वेळा केली तरी चालेल. ठीक आहे, 30 वेळेचा सराव झाला, एक महिनाभर केलं की मग नवली ही क्रिया करायची. ठीक आहे, चला आता आपण नवली क्रिया समजावून घेऊ. दोन्ही हात मी गुडघ्यांवर ठेवले, उजवा हात माझा मी सैल सोडतोय, डाव्या हातावरती भार घेतोय, श्वास घेणार आहे आणि श्वास घेतल्यानंतर उजव्या बाजूचं पोट आत घेतलंय. लक्षात आलंय? जो हात सैल सोडला होता त्या बाजूचं पोट मी डावीकडे घेऊन गेलोय. इकडचं संपूर्ण पोट माझं आत घेऊन डावीकडे नेलेलं आहे आणि थांबणार आहे, काउंट करणार आहे. 1, वरती संथ श्वसन, 2, 3, 4, रिलॅक्स. आलंय लक्षात? पुन्हा माझा भार मी दुसऱ्या हातावर टाकतोय, उजव्या हातावरती. ही बाजू सैल सोडली म्हणजे हा हात असा न ठेवता सैल सोडलाय. श्वास घेतला, श्वास बाहेर सोडल्याबरोबर मी डाव्या बाजूने पोट उजवीकडे घेतलंय. 1, 2, 3. काय केले लक्षात आले? पुन्हा परत दाखवतो. दोन्ही आपला भार दोन्ही हातांवर आहे. आता एक हात मी सैल सोडून दिला, श्वास घेतला, या बाजूने पोट डावीकडे घेतलंय. 1, 2, 3, 4, 5. पुन्हा विरुद्ध बाजूला बघा, परत भार मी इकडच्या हातावर टाकतोय, श्वास घेतोय. 1, 2, 3, पोटातच, 4, 5. आलंय लक्षात? पोट ज्या बाजूला घ्यायचंय त्याच्यावरती भार टाकायचा आहे, ती बाजू आपली हार्ड राहील, बाजूची बाजू सैल सोडायची. ठीक आहे, इकडून पोट आत घेतलंय, थांबलो, पुन्हा इकडे घेतलं, थांबलो. आता पुढची क्रिया, तुम्ही साधारण 15 दिवस फक्त पोट स्टडी करून एका बाजूला घ्यायचं आणि थांबायचं, पुन्हा दुसऱ्या बाजूला घ्यायचं आणि थांबायचं. यासाठी बंध लावण्याची क्रिया तुम्हाला मदत करणार आहे. पोटाचा संच तयार व्हायला मदत होईल. तो संच झाला की एका बाजूला घ्या, थांबा, पुन्हा दुसऱ्या बाजूला घ्या, थांबा. आले लक्षात? यानंतरची स्टेप सांगतो. त्यानंतर 15 दिवसानंतर पुढची क्रिया, दोन्ही हात गुडघ्यावर ठेवलेत, श्वास घेतलाय, सोडून दिला. पोटाचा कंप्लीट संच डावीकडून घेऊन उजवीकडे न्यायचा आहे, पुन्हा उजवीकडून डावीकडे आणायचा आहे. ठीक आहे, एकदा इकडे एकदा इकडे, अशा क्रियेने. ठीक आहे, दाखवतोय तुम्हाला. आता टी शर्टच्या आतमध्ये लगेच लक्षात येणार नाही, परंतु क्रिया सोपी आहे. मी पोट आत घेतलंय, संच केलाय आणि एका बाजूला नेला, पुन्हा इकडून इकडे आणला, इकडून इकडे आणला. यापूर्वी काय केलं बघा, श्वास घेतला, श्वास सोडून दिला, पोट आत घेतलेला आहे बंद लावत आणि विरुद्ध बाजूला घेऊन गेलो. पुन्हा परत आत घेतलं, विरुद्ध बाजूला घेऊन गेलो, एका बाजूने विरुद्ध बाजू शांतपणे घेऊन गेलोय, सोडून दिलं, इकडून आणलं सोडून दिलं, इकडं सोडून दिलं. ठीक आहे. सुरुवातीला तुम्हाला दिसेल की मी शोल्डर हलवतोय, वास्तविक तसं नाहीये. मी भार माझा गुडघ्यावर टाकलाय आणि छान निवांत बसलेलो आहे, श्वास सोडून दिलाय. पोट उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे. आले लक्षात? ही झाली नवली. म्हणजेच काय, तुमचं याच्यामध्ये मांडी सैल होती, आता पद्मासनात बसलोय. पोटासाठीच्या क्रिया आहेत. बंद लावला, सोडून दिला, थांबलो, 2 ते 3 वेळा बंद लावला. त्यानंतर अग्निसार क्रिया केली, श्वास घेतला, सोडून दिला, पोट भरभर आत बाहेर केलं. आणि नवली करताना प्रिकॉशन, घाई नाही, श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. त्यानंतर पोटाचा छान संच करायचा, उजवीकडे सोडायचा, पुन्हा उजवीकडे घेऊन डावीकडे सोडायचा. अशा पद्धतीने करायचे. 3 महिने केल्यानंतर तुम्हाला हीच क्रिया भरभर येईल, म्हणजे तुमच्या पोटाचा संच रोटेट होईल. पूर्ण झालेला संच जो आहे तो रोटेट होईल. आता मी आसन सोडले, अशा पद्धतीने पूर्ण संच तुम्ही दोन्ही बाजूला फिरू शकाल. कुठल्याही क्रियेत घाई करू नका. <clears throat> याच सोबत नियमित कंप्लीट क्लाससाठी आपल्या चॅनलला भेट द्या. त्यामध्ये 2 लिस्ट आहेत. एक सोपी आहे 64 दिवसांची, त्यात पूर्ण वेळ 64 दिवस क्लास आहे. दुसरी 55 दिवसांची, त्यात अवघड आसनं आहेत. दोन्ही करा, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये खूप छान बदल झालेले दिसतील. शरीर छान क्रियाशील होईल, ऊर्जावान होईल. बरेचसे त्रास, छोटे मोठे त्रास, छोट्या कंप्लेंट्स तर आपोआप निघून जातात. मन शांत होईल, माइंड फ्रेश राहत जाईल, दिवसभर ऊर्जा जाणवेल. सकाळी केली तर दिवसभर जाणवेल. संध्याकाळी जर समजा तुम्ही ऑफिसमधून आलात किंवा गृहिणी असाल तर संध्याकाळी सुद्धा तुमचा थकवा निघून जाईल आणि पुन्हा संध्याकाळ तुमची फ्रेश होईल. ठीक आहे, चला थांबतोय. Good day, bye.